शहादा आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात आज आदिवासी समाजाकडून आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला हैदराबाद गॅझेटच्या पार्श्वभूमीवर बंजारा समाज अनुसूचित जमातीत सामील होण्याचा सा प्रयत्न करत असल्याचा आरोप होत आहे याला आदिवासी संघटना राजकीय पक्ष आणि नेत्यांकडून जोरदार विरोध होत असून आणि न्यायालयापर्यंत लढा देण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहर आज आदिवासी समाजाच्या प्रचंड मोर्चामुळे गाजलं राज्यात हैदराबाद गॅझेट लागू होणार असल्याने बंजारा समाजाने अनुसूचित जमातीत सामील होण्याची मागणी केली आहे मात्र ही मागणी चुकीची असल्याचा आरोप आदिवासी समाज करत असून आरक्षण वाचवण्यासाठी हा मोठा मोर्चा काढण्यात आला या मोर्चात आदिवासी संघटना विविध राजकीय पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आरक्षण ही अनुसूचित जमातीसाठी घटनादत्त देणगी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवून दिलेल्या यादीत कुणालाही प्रवेश देता येणार नाही असा ठाम दावा काँग्रेसचे माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी केला राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाज उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील स्पष्ट केलं की हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन इतर कोणत्याही समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करता येणार नाही त्यामुळे विद्यमान आरक्षण धोक्यात येणार नाही तरीही बंजारा समाजाने अनुसूचित जमातीत सामील होण्यासाठी केलेल्या हालचालींमुळे आदिवासी समाजात असंतोष निर्माण झाला आहे याची दखल राज्य शासन घेणार असल्याचे विधान भाजपचे आमदार राजेश पाडवी यांनी केली आदिवासी समाजाचं म्हणणं आहे की भटक्या विमुक्त जमातीत बंजारा समाजाने अनुसूचित जमातीत प्रवेश करण्याचा प्रयत्न थांबवावा अन्यथा राज्यभर उग्र आंदोलन छेडलं चेदल जाईल आपल्या आदिवासी समाजामध्ये इतर समाजाची घुसखोरी बनावट दाखले घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते त्याविरोधात देखील आपल्या समाजाचे या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय पाडवी साहेब असतील माजी मंत्री पद्मा पद्मागवळी साहेब असतील सुहास नाईक असतील इतर जे काही सर्व ह्या जिल्ह्यातले जे आदिवासी समाजाचे राजकीय सामाजिक नेते आहेत ते आदिवासी संघटना आणि सर्वच लोकांनी हायकोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी आपली बाजू भक्कमपणे मांडलेली आहे हायकोर्टाने देखील सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या बाजूनेच निकाल दिलेला आहे असं होत नाही म्हणून आत्ता वेगळ्या पद्धतीने आपल्या समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये घुसखोरडी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी आणि दलित समाजाला संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे त्याची चौकट एवढी मजबूत आहे की ती कोणीही बदलू शकत नाही कोणी तोडू शकत नाही अशा चौकटीत आपल्याला त्यांनी ठेवलेलं आहे ते कदापि शक्य नाही परंतु काही दिवसापूर्वीच जे काही हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून की हैदराबाद गॅझेटमध्ये देखील काही समाजांना त्या ठिकाणी आरक्षण आहे असं म्हटलं आहे परंतु त्या गोष्टी तथ्यही नाही त्या गॅजेटमध्ये ज्या पद्धतीने मराठा समाजाने गॅजेटची त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली आणि त्याच टायमाला गॅजेटचा पूर्ण अभ्यास करून आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक कमिटी स्थापन करण्यात आली त्या कमिटीचे अध्यक्ष मराठा समाजाचे आदरणीय विखे पाटील साहेबांना नेमण्यात आलं त्यांनीही त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे काल बघा आज देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅजेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा काही संबंध नाही तर आपल्या आदिवासीने दलित समाजाचा संबंधच येत नाही तर त्या ठिकाणी आपल्या आरक्षणामध्ये कोणी शिरकाव करेल कोणी घुसखोरी करेल कोणाला दिलं जाईल जोपर्यंत देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आहे भक्कमपणे आदिवासी समाजाच्या पाठीमागे आहे आपण अजिबात विचार करू नाही की मोदी साहेब ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या त्या ठिकाणी मोदी साहेबांनी घरकुलं तुम्ही बघा दोन हजार चौदा पासून किती मोठ्या प्रमाणात घरकुलं दिले आज आपल्या समाजाची लोक पक्क्या घरामध्ये राहायला लागले खेडो पाड्या वाड्या वस्त्या सर्व ठिकाणी राहायला लागले सर्वांना घरापर्यंत पाणी पोचवणं वीज पोहोचवणं हे सुरू केलेलं साहेबांनी ते भक्कमपणे आपल्या पाठीमागे आहे आणि शासन मी काही दिवसापूर्वीच जेव्हा या ठिकाणी घ्याजचा आधार घेत काही समाजांनी आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्यावं अशी मागणी केल्यानंतर मी स्वतः माझं पत्र तयार करून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि आदिवासी विकास मंत्री महोदय यांना पत्र सादर केलं त्याला स्पष्ट इशारा दिलेला आहे की आमचं आरक्षण हे संविधानाने दिलेलं आहे त्याच्यात कोणालाही हस्तक्षेप करू देऊ नये शासनाने अन्यथा आदिवासी सर्व विसरून एक आदिवासी समाजाचा नागरिक म्हणून मी समाजाच्या पाठीमागे उभं राहीन असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे आपण मला मुख्यमंत्री महोदयांनी आणि सर्वांनी आश्वासित केलं आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही कोणीही त्या ठिकाणी घुसखोरी करणार नाही उलट ज्या लोकांनी बोगस त्या ठिकाणी घुस घुसखोरी केलेली आहे त्यांच्यावर देखील कारवाई करायची कारवाई मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलेली आहे दोन महिन्यामध्ये आपण पाहून घ्यायच्या मी दोन स सहआयुक्त पदाचे अधिकारी मी स्वतः निलंबित करायला लावले शासनाकडे ज्यांनी प्रमाणपत्र आदिवासींचे दिले होते त्यांना सर्वांना त्या ठिकाणी सस्पेंड करायला लावलं एक पालघरची घटना एक संभाजीनगरची घटना आहे अशा पद्धतीने मी असेल पल्लवी प्रकाशकर व कैलास सोनवणी यांचा स्पेशल रिपोर्ट